सागर किनारे दिल ये पुकारे, सागर किनारे. मस्त वाटतंय ना सागर किनारी. आपण आलो आहोत उत्तर गोव्यामध्ये एका प्रसिद्ध समुद्र किनाऱ्यावर, ज्याचं नाव आहे Arambol Beach. नॉर्थ गोवा में एक खूबसूरत समुंदर किनारा है जिसका नाम है Arambol Beach. आपण याच बीचवरती आलेलो आहोत. शांत आणि निसर्गरम्य वातावरण या बीचवरती आपल्याला पाहायला आणि अनुभवायला मिळतो. खरं तर गोव्यामध्ये खूप बीचेस आहेत, पण या बीचचं वैशिष्ट्य काही वेगळंच आहे. पहा, आम्ही गप्पा मारतोय, लहानपणीच्या आठवणी जाग्या करतोय. इथे जाधव सर आहेत, जयेश सर आहेत, पवार सर, म्हात्रे सर, पुरुषोत्तम मेस्त्री सर आणि मी. हा बीच एकदम सिंधुदुर्गालगत आहे, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा सोडल्या सोडल्या हा बीच आपल्याला लागतो. आणि या बीचवर एकदम शांतता. तसं पाहायला गेला तर गोवा हा बीचेससाठी प्रसिद्ध आहे, म्हणजेच बागा बीच आहे. बागा बीचवर जसं नाईट लाईफ आहे आणि वॉटर स्पोर्ट्स आहे, त्यासाठी ते प्रसिद्ध आहे. त्यानंतर कॅलंगुट बीच आहे. हा गोव्यातील सर्वात मोठा समुद्री किनारा आहे. खूप गर्दी असते या बीचवरती आणि त्याला समुद्र किनाऱ्यांची राणी असं गोव्यात म्हटलं जातं. दुसरा अंजुना बीच आहे. हा सोनेरी किनारपट्टीचा आहे. Night club, beach shacks, flea market यासाठी हा प्रसिद्ध आहे. त्यानंतर वागातोर बीच हाही या गोव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा दोन भागात विभागलेला आहे. हाही शांत वातावरणासाठी ओळखला जातो. परंतु हा Arambol Beach आहे, हा वेगळाच भासतोय बघा, वेगळाच दिसतोय. लहान मुलं खेळताना दिसतोय. या बीचवर युरोपियन जास्त लोक असतात, रशियन जास्त लोक असतात. आम्ही जिथे थांबलो होतो तिथे अजून दोन रूम येथे रशियन पर्यटक होते, म्हणून या बीचला रशियन बीच असं सुद्धा म्हटलं जातं.
इथे शांतताप्रिय असणारे लोक जास्त येतात. हे बघा, बसलेली लोक आहेत शांत. समोर समुद्र आहे, वारा घोंगावतोय, कुठेही गडबड नाही, घाई नाही, शांतता चाललेलं आहे. सूर्यास्त होतो आहे. या बीचवर कलाकार, कवी, लेखक, बॅकपॅकर्स आणि शांतताप्रिय असणारी लोक जास्त येतात. नितळ समुद्र पाणी बघायला मिळतं, सफेद रेती पाहायला मिळते. तुम्ही जर गोव्याला आलात तर या बीचला जरूर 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 भेट द्या. ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि असेच विविध बीच आणि विविध निसर्गरम्य परिसर अनुभवण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा सागर किनारे.